आदमापूर इथल्या संत बाळूमामा देवालय न्यासातील इतिवृत्त जबरदस्तीनं बदलण्यासाठी लेखनिकाचं अपहरण केल्याप्रकरणी सहा जणांविरोधात भुदरगड पोलिसात गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणात कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे, आदमापूरचे सरपंच विजय गुरव यांच्यासह आनंदा मारुती पाटील, नामदेव आबासो पाटील, मारुती ज्ञानदेव पाटील आणि विनायक कुंडलिक पाटील यांचा समावेश आहे. यापैकी तिघांना पोलिसांनी अटक केली असून पुढील चौकशी सुरू आहे. भुदरगड तालुक्यातील आदमापूर इथल्या संत बाळूमामा मंदिरात गेल्या काही वर्षात झालेल्या भ्रष्टाचारावरून प्रचंड गोंधळ आहे. देवाच्या नावावर गैरप्रकार होत असल्यानं संत बाळूमामा भक्तांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. याबाबत लेखनिक अरविंद गणेश स्मार्त यांनी भुदरगड पोलिसात तक्रार दिली आहे. त्यानंतर मीटिंगची नोटीस काढण्याच्या बहाण्यानं लक्ष्मण होडगे आणि विजय गुरव यांनी स्मार्त यांना बोलावून त्यांचं अपहरण केलं. स्मार्त यांना फयेतील एका फार्म हाऊसवर नेऊन त्यांना धमकी देऊन बाळूमामा देवालयाच्या न्यासाच्या इतिवृत्तात जबरदस्तीनं बदल करण्यास भाग पाडलंय. जुन्या इतिवृत्ताचं पान फाडून त्यात निढोरीमधील जमीन खरेदी तसंच नामदेव पाटील आणि मारुती पाटील यांची विश्वस्त म्हणून निवड तर आणखी दोन वकिलांची सल्लागार म्हणून निवड केल्याचा ठराव घालायला लावला. दरम्यान याबाबत भुदरगड पोलिसांनी तपास सुरू केला असून लक्ष्मण होडगे, विजय गुरव, आनंदा पाटील यांना पोलिसांनी अटक केली आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू असून गेल्या काही वर्षात आदमापूरमधील बाळूमामा मंदिरातील आर्थिक गैरव्यवहाराच्या तक्रारी वाढत आहेत. त्यामुळे देवाचं तरी पावित्र्य राखा अशी प्रतिक्रिया भाविकांमधून उमटत आहे. तसंच भ्रष्टाचार करणाऱ्यांची सखोल चौकशी होऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी आहे.